आत्या कुठं असतील बरं? ओ आत्या, अगं बाई, आत्याला ऐकू जाय नाही काय की. आत्या,
काय काम आहे?
काम आहे जरा.
काय काम आहे?
आत्याला काय ऐकायचं जाय नाही.
काय काम आहे काय बाय आता हेच आत्या आत्या करीत बसती नुसतीच.
आत्या, काय करताय हो?
का ग? काय मला आहेत ना काम धंद.
हा होय, असं म्हणताय जसं काय मी काय कामच करत नाही तेव्हा.
मग आता काय काम करते तुला तर दिसत नाही.
काय काम करते?
मग काय आहे तेवढंच काम नाचत बाई तुझं, हे कुणी करायचं कुणी बघायचं काय सांगावा.
धुणं भांडी स्वयंपाक कोण करत तेव्हा? हा मग बरं सगळं जाऊ द्या आत्या, आज माझा हप्ता आहे, ते हप्तेवाला यायला लागलाय, त्याचा फोन आलता. मी त्या दिवशी तुम्हाला दिलेले 600 रुपये द्या बरं मला.
तरी म्हणलं तू का एवढ्या हाका मारायला लागलीस? हा
हा मग आज हप्ता आहे, काय करू मी?
हप्ता आहे माझ्याकडे पैसे नाही,
अरे देवा, आणि मी तुम्हाला दिलेले पैसे काय केले हो तुम्ही?
लय झाले 600 रुपये. मी किती केळा दिले असते ग?
हा ते जाऊ द्या तिकडं, पण माझा हप्ता होता की आज.
आज तुझा हप्ता होता मला माहिती आहे का?
ते काय सांगू नका बाई, माझा हप्ता आहे आज, द्या बरं बघू मला पैसे.
आली का वायदेवर तू? हा मग काय तर दे बाया मला पैसे.
वाय द्याव कशाची मी? हा मग
आलीस तू वायदेवर, तुझा हप्ता आहे मला काय हे आहे का बरं? काय स्वप्न बिप्न पडलंय का तुझा हप्ता आहे म्हणून की लगेच कोणत्या टायमाला उठा की द्या पैसे?
बरं तुम आता गं बाई कोणत्या टायमाला काय दिले होते म्हणून तर मागा लागले हो.
काय the less तुला ना काय मी हजार वेळा तुझ्यासाठी काय काय केलं असन ग? तू लगेच 600 रुपयाचा बसलीस हिसाब लावून.
हा मग मी देईन देईन की मी परत अजून तुम्हाला.
परत अजून कुठून देशील आणि कुठून घेशील मला पडलं माझ्या कामाधंद्याचं.
काय मी करण काहीतरी बरं, पण आज माझा हप्ता आहे बाई, मला काय सांगू नका द्या.
आली का ठेप्यावर परत तू?
अ बाय त्या ते काय सांगू नका बाई मला, ठेपा ठेपा काय लावलाय तुम्ही? द्या बरं मला ती 600 रुपये हप्ता भरू द्या उगाच. ते काय मला सांगू नका, मला हप्ता भरायचा उगा, आज मला शिव्या खायला लावू नका सरांच्या, द्या.
बाई तुझ्या आईला जर दिले असते तो मागितले असते का पैसे?
मग आता
परत माघारी तुमच्यासाठी मी काय नाही करीत तवा. तुझ्या आईला दिले होते माघारी घेतले असते का?
हप्ता हप्ता म्हणलं मला मागावच लागलं असतं.
मग तुझ्याकडे एवढे पैसे नाहीत का कुठं? आणि तेवढ्या 600 रुपयासाठी तू मला कामधंदा करू देणार आणि इकडे आली.
नाही तर म्हणून तर गट आहे म्हणल्यावर मागायच लागले असते ना, मागितले असते का म्हणजे काय ती?
आता गट आहे पण तुमचा गट बाई आमच्या बारा मुळावर येऊन बसलाय.
मुळावर नाही बसला.
मग काय येतं तुमचा गट कांचा टायमाला काढतान की येतान की पैसे मागतान, काय करावं बाया?
मग दिल ते द्या मग,
ऐन टायमाला पैसे असतात का माणसाकडं?
मी परत देईनच म्हणते तुम्हाला.
काय परत देती तू आणि काय घेते मी?
ते
तुझ्या बापाने गठुडं दिले म्हणे आमच्यापाशी हाताने 600
त्या बापाकडे काय, बापाकडे जायची काय गरज आहे तेव्हा?
काय बापाकडे जायचं ना आईकडे जायचं, पण ऐन टायमाला नसतात पैसे माणसापाशी.
मी काय तुम्हाला मग आता मी काय करू?
समजून घेत जावा जरा.
हप्तावाल्याला काय सांगू त्याला?
काय सांगा म्हणा, पुढच्या बारीने भरीन.
इस बायकांचं बोलणं खाऊन घ्यावं लागतंय तिथं.
त्या ईस बायका भरू पाडत्या त्या जागीरदारनी घरच्या.
खा काय मी? मग मी का मी नको काय पैसा घेताना लय गोड वाटलं म्हणतात. मग आता नको काय?
काय केलं त्या पैशाचं? तो पैसा घेतला काय आम्हाला दिला काय तो पैसा?
हा मग कुणाला दिलाय तवा? आता ही उलटून पडणं म्हणतात ह्याला.
काय उलटून पडणं?
हा
तुमचा तुमचा नवरा बायकोचा व्यवहार झाला.
आणि पैसा घेऊन ती नाही फरशी टाकली घरात दारात.
काय फरशी टाकली?
हा
फरशीला किती घालवले सगळे तुम्ही इकडे तिकडे हिंडण्या फिरण्यालाच घालवल्यात.
ती काय मला सांगू नका हिंडणं फिरणं, ती मला 600 रुपये द्या.
मग काय तर चांगले आयुष मजा करतात पैसे घेतले की, आणि नशीच्या टायमाला द्या त्यान घ्या त्या, द्या त्यान घ्या त्या, कुठून द्या आणि कुठून घेणं करावा.
हो का ती गटवाल्या मला काय सांगू नका ती. तिथं 20 बायकांचं बोलणं मीटिंग मध्ये खावं लागतंय. उग मला काय सांगू नका, उग बोलणं खायला लावू नका बघा.
तेच बायका त्यांच्या घरच्या जागीरदारनी त्या.
अगो बाय ग, जागीरदार बिरणी काय इथं आता?
मग काय येत त्या त्यांच्या घरच्या जागीरदारनी पैशा पाण्यावाल्या मॅडम आहेत त्या, आणि तुम्ही झाला त्यांच्या बरोबर मॅडम.
हा हा उग त्या 20 बायकांचं मला बोलणं जागीरदार म्हणजे काय? जागीरदार जागीरदार आहे त्या म्हणून त्यांना गट दिलाय काय गटवाल्याने? ती काय मला सांगू नका, उग मला शिव्या खायला लावू नका बघा.
नाही त्यांना ना आपल्याला फरक आहे. जागीरदारनी म्हणलं म्हणून तुला काय राग येतो एवढा?
राग आता जळू द्या तिकडं. ती माझ मैत्रिणी असतेल्या मला ते पुळका येतोय, मैत्रिणी आहे त्या माझ्या त्या.
मग तुझ्या मैत्रिणी आहेत ना, त्यामुळं राग येतोय तुला त्यांचा, पुळका येतोय. मग त्यामुळं गट सट पुळकाचा येतोय तुम्हाला.
त्या बायकांचं काय नका सांगू बा मला. गट घेताना लय गोड वाटलं ना आता म्हणजे तू न मीन मीन तू चाललंय होय तुमचं.
अगं गट घेऊन तरी काय माडी बांधली का काय?
माडीचं नाही पण ती शेणानं सारवायला लागत होता ते तर फरशी टाकली ना.
मग तुझा ताप कमी झाला, आम्हाला सारवायचं काय नव्हतं वाटत, आम्ही सारवीत होतो. तुला येतो कटाळा कामाचा, आणि तीनदा तीनदा मला 600 रुपयाचं म्हणून दाखवी ती,
हा कटाळा येतो म्हणजे. ती काय माहित नाही मला द्या.
सगळं इथून तिथून काढी ती, फरशी केली हे केलं ते केलं.
मग
मग तुला सारवायचा लय कटाळा, माय बापान तर तेवढं नाही शिकवलं.
माझ्या बापाच्या घरात नाही सारवायचं, माझ्या बापाच्या घरात हिथून तिथून फरशी आहे सहा घरात.
पाहिलाय मी तुमचा बंगला केवढा मोठा आहे, सारवायचा नाही फरशीचा आहे ते.
हा मग तरी नशीब तुमचं बघा, सारवणाच्या घरात माझ्या बापान दिलंय तरी.
लय चांगलंय बाई, तुला काय सांगायचे आता.
हा
कसं असतं
ती काय तर राहू द्या, विषय बदलू नका. द्या मला 600 रुपये.
600 रुपये नाही त्या बायांकडून घ्यायचा तुझ्या गटातल्या, उष्ण पासनं कर्जा जा.
अयो का बरं त्यांच्या घरात फरशी टाकली काय तवा?
मग मस आपल्याच टाकली, मग काय फरशी टाकली म्हणून काय तू आजच ह्याला येतीस, मग काय करावा?
मग आता गो बाय ह्याला येते माझी, मला काय ते नाही बघा.
मग पैसे नसतात माणसाकडे, तू खुशाल काम धंदा सोडून बसली येऊन आणि द्या मला पैसे द्या मला पैसे.
काम धंद्याला काडी लागू द्या तिकडं, मला हप्ता भरायचा आहे, मला पैसे द्या.
बघ आता काडी लागून द्या, ते हप्त्याला लागून ती काडी, तिथं कामाला काडी लावण्यापेक्षा हप्त्याला लाव.
कशाला हप्त्याला लागू दे काडी? इस बायकांचं बोलून घेऊन हप्त्याला लाव.
ते इस बायका तुम आणि ते इस बायका घ्या बघून, एवढे एवढे नाही घरात पैसे खर्चिले सरे हिंडाय फिराय घालिवलेस.
आता
हा
लेकाला म्हणता म्हणायचं ना, लेकाला लय गुलू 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 करू वाटतंय की.
काय गुलगुल करते लेकाला, लिओ तसलाच आणि तू तसलीच आहेस, न्यावाळे तुम्ही दोघं बी.
आ लेक ही तसला.
एवढ्या वाढू बसलीस काय मला बघाय बसली का तू? तुला काय गोळा उठतोय हाताला?
गोळा उठून नाही तर काय तर करू, मी नाही काय करत.
मग पैसे नाही देत जा, काम म्हणलं की तुला गोळा उठवतोय.
का बरं नाही देत? हा मला गोळा उठून नाही तर काय तर हो, मला ती 600 रुपये.
आणि ठासून बसली की चांगली.
हा, मी कशी बसेन.
पण इथं काम कराय म्हणलं की हात चलत नाही.
नाही चालत, हात दुखतो माझा.
हा दुखतो तसं पैसे मागाय बरं नाही तोंड दुखत.
ती कसं दुकान बरं?
हा नाही ना दुखायचं, पैसे पाहिजेत पहिले.
हा, ती नाही दुखायची.
आणि काम कराय म्हणलं की नको
चला. हा, नाहीच, मी करणारच नाही ना तवा.
नको करू बाई, तुझ्या बापाचं नाव मोठं कर,
घरचं करा, बाहेरचं करा, कुठलं देवान सांगितलं तवा.
तुझ्या बापाचं नाव मोठं कर बाया.
हा, राहून द्या, ते काय तर करण मी.
नको करूस मग आम्हाला होतंय तेवढं आम्ही करतो.
ती सगळं राहू दे, तुम्ही विषय कशाला बदलता राव. द्या ती मला 600 रुपये.
कसला राव आणला बाया कुठून ह्यो आता, हे आम्हाला नाही असला राव कळत बाया कसला.
नाही कळत तर गोडीन सांगते, 600 रुपये द्या.
काय गोडीने सांगती कामाला म्हणलं की मागण असं बोलाय म्हणलं की पुढं जाऊन दे बाया, त्या बाया त्या बाया तिच्या घरच्या आहेत त्यांच्या, जाऊ दे आपलं बघ.
हो का, ती बायका चालल्या तो त्या मीटिंगला, द्या बरं. मला काय नाही माहिती बाई त्या.
त्या तसले गट फेट काय करू नको.
मग आता काढलंय ती तर फेडू द्या ना.
काय फेडी ती जाऊन दे माती त्या डोल्याला बी गटावाल्याला.
कशाला मातीत जाऊ दे.
मग त्याने किती पैसे दिले तर त्याचे याजन बिजन घेतोय आणि तुम्हाला लुटितोय सगळ्यांना, आणि मोकार तुम्ही तमाशा करीत बसता गट सट करून. काय करायचंय
मग तो म्हणतो पैसे घ्यायला मी काय तुमच्या घरी आलतो काय तवा?
मग? तू कशाला गेलतीस 10 बायांमध्ये, काय गरज आहे?
मग तुम्ही कशाला घेऊन गेलात मला 10 बायांमध्ये?
मी नाही गेले बाया, तुमचा नवरा बायकोचा विचार झालता तुम्ही गेले होते.
मग कोणी तुम्ही जा म्हणल्यावरच गेलो ना दोघं बी.
काय नाही मी नाही गेले.
आणि ते काय
तुम्हाला काय करायची तसं करा आणि मिटवान द्या.
नाही, मग द्या 600 रुपये पुढच्या बारीना मिटवत.
इथं ठासून बसली पण कामधंदा करीना.
नाही करतच नाही मी.
हा नाही करायची. माय बापाला एवढी बोलली असती तू तासून.
त्यांनी मला रानातच पिटावलं नसतं ना,
हा मग आपल्या घरचं म्हणल्यावर करावंच लागतं.
ते मी करत नव्हते, ते बायका लावून करतात.
रानात पिटावलं नसतं, कुठं पिटावलं असतं मग? नुसतं घरातल्या कामाला ठेवलं असतं का?
हा
दुसरीकडे जरी नवरा केलास तरी अगं माया लेक लय चांगला, एवढा आभार मान.
हा, लय चांगला.
तो काय बोलत नाही त्याच्या माग सर दडायला लागलं तुझं.
अरे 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 लय चांगला, म्हणून तर हप्त्याला 600 रुपये देऊन गेला.
मग हे काय मग असा आमचा जीव काढीतीस?
हा होय, मी जीव काढते ना.
मग काय आहे तर
तुम्हाला आता शेवटचं विचारते, तुम्हाला पैसे द्यायचे आहेत का नाही?
नाही द्यायचे बाया, पैसेच नाहीत आमच्या.
होय ना, राहून द्या, मी कुणाकडनं तर उसणं पासणं करते तुमच्या लेकाल.
तसंच घ्यायचे ना मग कुणाकून तरी उसने पहिलेच. इथं
मला काय माहित अशी पलटी मारचान म्हणून.
कशाला इथं एवढा माया जीव काढायचा, पहिलेच उष्ण पास.
हा ना, तुम्ही माझा काढला ती गेलं बोंबलं.